हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? तर गुड मॉर्निंग. आज गुरुवार आहे, स्वामींचा वार. मस्तपैकी छान पूजा वगैरे केली आणि दोन दिवस ब्लॉग शेअरच केला नाही. तर आज बघा somwarचा ब्लॉग राहिला होता, तो शेअर करते. तर आता सध्या थंडी खूप पडते, म्हटलं फळं पण थोडी आणली की त्यानिमित्ताने मुलांना पण होतील. आणि आज पेज पण केली. तर म्हटलं लहान बाळाला द्यायचं होतं म्हणून ते ॲपल मी वाफेवर शिजवून घेतलं, पण त्याने काही ते खाल्लंच नाही ॲपल. त्यानंतर मुलीला बरं नव्हतं, तर म्हटलं पेज करूया. तर बघा ही यांची मजा चालली आहे. सोमवारी तिला बरं नाही म्हणून ठेवलं, तर तिने त्याच्यावर मजा केली. तर तिचा डान्स वगैरे चाललं होतं. त्यानंतर सकाळी मस्त असं ऊन पडलं होतं, म्हटलं थोडंसं व्लॉग काढूया. तर तो का तुळस आमची पत्रे असल्यामुळे ती मरून गेलेली आहे. त्यानंतर ॲपल बघा शिजत आलेलं होतं. त्यानंतर हिचे नखरे चालले होते, मम्मी असं कर, मम्मी तसं कर, झूम करून घे हे ते. तर तिला पण आता व्हिडिओमध्ये इंटरेस्ट व्हायला लागलाय. तर मी तिला सांगितलं मोठी हो त्यानंतर काय ते कर. त्यानंतर आम्ही संध्याकाळी सोमवारी आठवड्या बाजाराला गेलो होतो. खूप दिवस झाले गेलोच नाही, एक दीड महिना आठवडी बाजार. तर म्हटलं जरा बाजार पण भरायचा होता, तर म्हटलं जाऊन येऊया. आणि सर्दीसाठी सध्या जरा चिरमुले वगैरे आणायचे होते, तर म्हटलं तेही आणूया. तर म्हटलं रस्त्यात येताना म्हटलं व्लॉग काढूया. तर थोडा व्हिडिओ फार शेअर केला मुलांची. तर बाळ माझं मध्ये होतं त्यामध्ये दिसत नाहीये. तर ते म्हणते मम्मी मी, मम्मी मी. तर बघा मिस्टर व्हिडिओला कसे बघतायत. तर त्यानंतर मोबाईल मला भीती वाटत होती, कारण कधी मी गाडीवरचा व्हिडिओ काढला नाही, तर तो असं इकडे तिकडे हलत होता. त्यानंतर आम्ही बाजारात गेलो, इकडे तिकडे कपडे बघितले, पण काय होतं असे कपडे घेतल्यामुळे ते काय चांगले टिकत नाही, तर आम्ही ते घेतलेच नाही. कधीतरी चुकून घेतले असतील असतील तर ते एखाद्या टिकावायला चांगले येतात, पण नाही, आम्ही असंच फिरून वगैरे का. तर बघा आम्ही असेच टाइमपास करत फिरत होतो. मिस्टरांना काही काम नव्हतं, सुट्टी होती, म्हटलं जाऊन येऊया. तर कुर्ताज वगैरे आले होते, जे ऑनलाईन दीडशेला रुपये मिळतात, इथे पण दीडशेलाच होते, फक्त फॅब्रिकमध्ये जरा फरक होता. तर चला बाय, शेअर करा तुमच्याही काही आयुष्यातील गोष्टी.